अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान हाय पाकिस्तान हाय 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 पाकिस्तान हाय हाय पाकिस्तान हाय हाय.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतीय सैन्याने बुधवारी रात्री दीडच्या दरम्यान पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळांवर क्षेपणास्त्र हल्ले केले. या हल्ल्यात बंदी घातलेल्या जैश ए मोहम्मदचा बालेकिल्ला असलेल्या बहावलपूरचाही समावेश आहे. भारताचे ऑपरेशन सिंदूर यशस्वी होत हवाई हल्ल्यात लष्कर आणि जैशचे मुख्यालय उद्ध्वस्त झाले आहे. या ऑपरेशन सिंदूरमध्ये सत्तरहून अधिक दहशतवादी मारले गेले. पाकिस्तानमधील दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर भारतीय संरक्षण दलांनी केलेल्या सर्जिकल स्ट्राईकचे शिवसेना शाखा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व आमदार राजेश मोरे यांच्या नेतृत्वाखाली डोंबिवली शहर शाखा येथे घोषणा देत व पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला व पाकिस्तानी डीप स्टेटला कठोर धडा शिकवला पाहिजे, जेणेकरून दुसरी पहलगाम पुन्हा कधीही घडणार नाही आणि पाकिस्तानचे दहशतवादी पायाभूत सुविधा पूर्णपणे नष्ट केले पाहिजेत, अशी प्रतिक्रिया यावेळी देण्यात आली.
वर त्या स्थळांवर जाऊन अटॅक केलेला आहे, हे आज जगाला दाखवून दिलं. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की नऊ स्थळां
यावेळी युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेबांचे खरोखर धन्यवाद की भारत देश हा किती पुढारलेला देश आहे आणि त्यांनी बरोबर त्या स्थळांवर जाऊन अटॅक केलेला आहे, हे आज जगाला दाखवून दिलं. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की नऊ स्थळांवर नाही तर पूर्ण पाकिस्तान जो पोचतोय हा नाग, हा नाग ठेचून मारला पाहिजे. हा हिरवा साप हा देशातून नष्ट केला पाहिजे, ह्या जगातून नष्ट केला पाहिजे.
जल्लोष साजरा केला तुम्ही या ठिकाणी, सिंदूर हातात घेतलं होतं, भारताने अटॅक केल्यानंतर आपण जल्लोष
तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे, जगातल्या सर्व काना कोपऱ्यातल्या लोकांना माहिती आहे की आपल्या या भारतामध्ये पहलगाम येथे आपल्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं काम पाकिस्तानच्या अतिरेक्याने आणि पाकिस्तानने केलं. आणि मग आमच्या त्या लाडक्या बहिणी जर कुंकू पुसलं असेल तर आम्ही पण त्यांना काही प्रत्युत्तर दिलं पाहिजे. इकडे महाराष्ट्राचे लाडके मुख-, माजी मुख-, मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री जेव्हा पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला तर डोंबिवलीमध्ये तीन जण होते, त्यांना भेटण्यासाठी, त्यांना सांत्वन करण्यासाठी आले होते आणि त्यांनी सांगितलं की साहेब, जेव्हा त्या अतिरेक्यांवर हल्ला होईल, त्या पाकिस्तानावर हल्ला होईल, तेव्हा आपल्या ह्या लोकांना ती खरी श्रद्धांजली वाहिली जाईल. आणि त्याचप्रमाणे भारताचे लाडके पंतप्रधान यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो गनिमी कावा आहे तो गनिमी कावा करून आज पाकिस्तानच्या त्या अतिरेक्यांच्या नऊ ठिकाणी अतिशय जोरदार हल्ला केला आणि त्या अतिरेक्यांचा खात्मा केला. अजून बरंच बाकी आहे. त्यांच्या घरात घुसून या म पंतप्रधान लाडके पंतप्रधान हल्ला केला आणि आज भारत अतिशय आनंदात आहे. संपूर्ण जे जे अतिरेक्यांनी अतिरेक्यांनी हल्ला केला, जे जे शहीद झाले त्यांना आज खरी श्रद्धांजली पोचली गेली असं मला स्वतःला वाटतं. आणि डोंबिवली ग्रामीण असेल, डोंबिवली शहर असेल, आम्ही सर्व जल्लोषात शिवसेना पक्षाच्या वतीने जल्लोष साजरा करतो आणि मी मोदी साहेबांचं आणि अमित शहाचं अभिनंदन करतो.
ऑपरेशन सिंदूर हे झाले.